नमस्कार शेतकरी बंधू, आपणा सर्वांचं Matoshree High-tech Nursery व मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही समोर बघू शकता, हा चौथ्या वर्षाचा डाळिंबाचा प्लॉट आहे आणि खूप छान आणि चांगल्या पद्धतीने हा प्लॉट आपल्याला डेव्हलप झालेला दिसून येतोय. ह्या प्लॉटमधील स्वच्छता असेल, परत डाळिंबाच्या झाडावरचं प्रत्येक झाडाला असणारं जे सेटिंग असेल किंवा ज्या इतर गोष्टी असतील, तर एकदम काटेकोरपणे या युवा शेतकऱ्याने आपल्याला पाळलेले दिसून येत आहेत. आणि साधारण हे 3 वर्ष पूर्ण आणि हे चौथी वर्षाची बाग आहे आणि हे दुसरं पीक आहे. तर सुरुवातीला आपण शेतकऱ्याकडूनच जाणून घेऊया की आपण पहिल्यांदा शेतकऱ्याची ओळख जाणून घेऊया. तर मी युवा शेतकरी आहे प्रदिप इमडे. तुमचं नाव काय?
माझं नाव प्रदिप सुरेश इमडे.
हे किती वर्षाचा प्लॉट आहे?
लागणीपासून 4 वर्ष झाली, म्हणजे पीक हे दुसरं पीक आहे आपलं.
बर. साधारण हे किती झाड आहेत?
400 झाड आहेत.
400 झाड आहेत. म्हणजे तुम्हाला डाळिंबाचा किती वर्षापासूनचा अनुभव आहे?
हे सुरुवातच आहे आपली.
अच्छा, सुरुवातच आहे. म्हणजे प्रत्येक झाडाला साधारण किती सेटिंग दिसतंय?
80-85 आहे.
80 ते 85 सेटिंग आहे. कोणती व्हरायटी?
रेग्युलर आहे आपली.
रेग्युलर भगवामध्ये व्हरायटी येते का?
हा.
अच्छा, झाडाला काळोखी वगैरे चांगले आहे, झाडाचं सेटिंग चांगलं आहे, झाडाच्या फळाला असणारे शायनिंग चांगलं आहे. हे कशामुळे इतकं शक्य झालं?
आहे आपलं स्प्रे ब्रे वेळच्या वेळी मारणे, खालनं काय असेल ते लिक्विड हे देणे.
आता बेसल डोस म्हणून याच्यामध्ये काय खतं कोणती भरलेत याच्यामध्ये?
बेसळ डोस नाही जास्त, शेणखत आहे आणि खात कुजायसाठी सुपर गोळे आणि लिंबोळी तेवढं टाकले, बाकी काय नाही.
स्प्रेचं शेड्यूल वगैरे तुम्हीच बघता सगळं?
हा, आपणच बघतो.
अच्छा, फवारणी वगैरे कसं STP ने का ट्रॅक्टरच्या सहाय्याने?
हा, STP ने, STP.
आता ह्या 400 झाडामधून तुम्हाला साधारण किती उत्पादन भेटलं असं अपेक्षित आहे?
आता ते रेटवर राहतंय अवलंबून.
बर.
रेट राहील त्याचा.
आता हे पूर्ण तुम्ही स्वतः एकटा हँडल करता?
हा.
तुम्ही स्वतः कृषी पदवीधर आहात?
हा.
अच्छा, आता हे तुम्हाला शेतीची आवड म्हटल्यानंतर फक्त डाळिंबच आहे का अजून कोणती इतर पिके तुम्ही घेता?
डाळिंब आता लावले आपण आणि आपल्याला जास्त करून आवड शेळीची आहे.
बर. बर. आता हे शायनिंग वगैरे असेल किंवा फळाची साईज असेल, हे वाढण्यासाठी परत फळांना शायनिंग यासाठी तुम्ही काय असं कोणतं ट्रीटमेंट वगैरे देता का किंवा कोणता स्प्रे आहे का?
आता इथून पुढं जे मला सांगतील ते मारत राहणे वेळच्या वेळी आणि खालून सोडणे.
बर. साधारण आतापर्यंत किती स्प्रे झाले?
23 ते 24 झालं असतील स्प्रे.
23 ते 24 स्प्रे झाले सुरुवातीपासून.
हा सर.
इत्रेल कधीच मारलेलं आहे?
16 मे.
16 मेचं इत्रेल आहे, म्हणजे आज बरोबर 3 महिने पूर्ण.
हा.
म्हणजे आता हे तिसरा महिना संपत आला असेल I think.
16 तारखेला.
आता ह्या हार्वेस्टिंगला, काढणीला माल कधी तयार होणार?
अजून 3 ते 4 महिने लागते.
3 ते 4 महिने जातील, म्हणजे साधारण दिवाळीपर्यंत आपला माल काढणीला तयार होईल.
हा, दिवाळी काढणे.
त्यावेळेस उत्पादन किती अपेक्षित आहे तुम्हाला? ह्या 400 झाडामधून किती टन माल निघेल असं अपेक्षित आहे?
आता 4-5 टना आसपास निघेल माल.
म्हणजे 400 झाडामध्ये चौथ्या वर्षातली झाडं आहेत, बरोबर का?
हा.
3 वर्ष पूर्ण झाडं आणि तुम्हाला 4 टन माल निघेल अपेक्षित आहे.
हा. 4 ते 5 टन निघेल.
म्हणजे क्वालिटीचं उत्पादन घेणार तुम्ही.
क्वालिटी.
अच्छा, मग आता ह्याला लिक्विड वगैरे काय चालू आहेत काय सध्या?
आता काय नाही लिक्विड.
लिक्विड आता काय नाही.
फक्त आठवड्यातून एकदा स्प्रे चालू आहे फक्त, बाकी काय लिक्विड नाही अजून तर.
स्लरीचे वगैरे काय ट्रीटमेंट?
स्लरी अजून महिन्या दीड महिन्यात चालू करायची.
म्हणजे कशासाठी स्लरी करायची चालू?
शायनिंग फिनिंग येते मालाला.
आता सुद्धा मालाला खूप चांगली शायनिंग आहे. झाडाच्या पानाची काळोखी, झाडाच्या प्रत्येक फांदीला असणारं फळांचं समान वाटप किंवा जे इतर गोष्टी असतील, आणि बरोबर झाडातलं जे फळ आहेत ते चांगल्या महत्वाच्या काडीला आहेत. म्हणजे मेन मेन ज्या मोठ्या काड्या असतील त्या मोठ्या काडीला आपल्याला जास्त प्रमाणात फळं दिसतील. म्हणजे जास्त शेंड्याकडे फळं नाहीत, त्याच्यामुळे व्यवस्थित समतोल आपल्याला या ठिकाणी साधलेला दिसतोय, बरोबर का? त्याचबरोबर या झाडाला असलेली काळोखी असेल किंवा झाडामध्ये असणारी स्वच्छता असेल किंवा जे इतर गोष्टी असतील, तर युवा शेतकरी आहेत प्रदिप इमडे यांनी खूप चांगल्या पद्धतीने आणि छान पद्धतीने हे केलेले आहेत. तुम्ही स्वतः याच्यामध्ये कष्ट करता?
स्वतः.
म्हणजे आता 4 टन माल निघाला तर साधारण दर किती अपेक्षित आहे तुम्हाला? दिवाळीमध्ये मला वाटते मार्केट चांगलं राहते, दिवाळीच्या आधी किंवा दिवाळीनंतर छट पूजेनंतर साधारण मार्केट चांगलं राहते. म्हणजे सरासरी किलोला कसा भाव भेटेल?
100 न तर भेटावा अशी अपेक्षा आहे.
100 जरी धरला आपण 4 टन तर साधारण 4 ते 5 लाखाचं उत्पादन अपेक्षित आहे तुम्हाला 400 झाडामध्ये, बरोबर का?
4 ते 5.
झाडं तशी लहान आहेत, 3 वर्षाची झाडं म्हटल्यानंतर झाडं लहान आहेत, पण झाडाच्या वयोमानानुसार जर विचार करायला गेलं तर झाडं खूप आपल्याला मोठी आणि झाडाला असणारी काळोखी असेल किंवा फळाची शायनिंग असेल, फळाची साईज असेल किंवा ज्या इतर गोष्टी असतील त्या गोष्टी सुद्धा आपल्याला खूप छान पद्धतीने झालेल्या आहेत. त्याचबरोबर ह्याचं सेटिंग होण्यासाठी किंवा याचं फुलाचं फळामध्ये रूपांतर होण्यासाठी तुम्ही काय असं विशेष गोष्ट केली का याच्यामध्ये?
विशेष काय नाही, हाच.
म्हणजे मधमाशी प्लॉटवरती जास्त येण्यासाठी किंवा मधमाशीचा वावर वाढण्यासाठी तर मधमाशीच्या पेट्या वगैरे तुम्ही आणून ठेवल्या होत्या.
हा, पेटी आणली
आता या 400 झाडासाठी किती पेट्या आणल्या होत्या?
एकच आणली होती पेटी.
म्हणजे एका पेटीमध्ये तुम्हाला पाहिजे तेवढा रिझल्ट भेटला.
हा.
म्हणजे मधमाशीचा हा रोल खूप महत्वाचा आहे डाळिंब बागेमध्ये. फुलाचं फळामध्ये जर रूपांतर करायचं असेल तर मधमाशी हा एकमेव पर्याय आहे, बरोबर का?
हा.
आता झाडं सुद्धा, फांदी सुद्धा तुम्ही बघू शकता, वजनाने अजून साधारण हे 50 ग्रॅम, 60 ग्रॅम, 70 ग्रॅम, 80 ग्रॅमचे डाळिंब आहेत. आता झाडाची फांदी बऱ्यापैकी आपल्याला वजनाने थोडी कललेली दिसून येत आहे. आता ह्याच्यासाठी तारकाठी वगैरे केलेली आपल्याला दिसून येत आहे. सुतळीनं वगैरे बांधणं असेल किंवा ह्या पुढच्या प्रोसेस आता इथून पुढे तुम्हाला राबवावं लागतील, बरोबर?
हा.
फांदीच व्यवस्थित त्याला बांधणे असेल, प्रत्येक फांदीला व्यवस्थित सुतळीनं बांधून जेणेकरून त्या झाडाच्या फळाला कुठलेही फिजिकल डॅमेज होऊ नये या गोष्टी सुद्धा तुम्हाला पाळावं लागतील. तर युवा शेतकऱ्याचा प्लॉट आहे, धडपडी युवा शेतकरी आहे. खूप छान आणि चांगल्या पद्धतीने त्याने आपल्या डाळिंब बागेमधील फळांची साईज असेल, शायनिंग असेल, फळाचं प्रत्येक झाडाला असणारं सेटिंग असेल, साधारण 70 ते 80 सेटिंग असेल प्रत्येक झाडाला सरासरी. मग साधारण ह्या डाळिंब बागेचा खूप चांगल्या पद्धतीने प्लॉट आपले युवा शेतकरी प्रदिप इमडे यांनी आणलेला आहे. तर प्रदिप इमडे यांचं आपण मनपूर्वक स्वागत करूया, आभार मानूया. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि ज्या बांधवांना हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. धन्यवाद.